जैन हिल्स येथे हायटेक शेतीचं नवं हुंकार कृषी महोत्सव चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू असून या ठिकाणी भेटी देणाऱ्या शेतकऱ्यांना विविध पिकांबाबत माहिती दिली जात आहे. आज आपण जैन कृषी तज्ज्ञ चेतन गुळवे यांच्याकडून डाळिंब शेतीविषयी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना इथं हायटेक शेतीचा नवा हुंकार या प्रदर्शनामध्ये मी स्वागत करतो. आपण इथं विविध पद्धतीनं ज्या फळपिकांची लागवड केलेली आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण जे पीक आहे डाळिंब. या डाळिंब शेतीमध्ये आपण शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर डाळिंबाची रोपं पुरवत आहोत. पूर्ण हार्डनिंग केलेली, त्याचबरोबर बीडी कप बायोडिकम्पोजेबल पेपरमध्ये तयार केलेली, सॉइललेस मीडिया वापरून तयार केलेली रोपं आपण देत आहोत. लागवड करीत असताना आपण उंच गादीवाफ्यावरती रोपांची लागवड करायची आहे. आता येणाऱ्या सीझनमध्ये ज्या शेतकरी बांधवांना रोपांची लागवड करायची आहे त्यांनी चौदा फूट बाय दहा फूट या अंतरावरती लागवड करावी. तीनशे ते तीनशे तेहतीस रोपांची संख्या किंवा तीनशे अकरा रोपांची संख्या आपल्याला एका एकरमध्ये बसवली गेली पाहिजे, कारण हे पीक जास्त लाईट लक्स इंटेन्सिटी असणारं पीक आहे. त्यामुळे पूर्ण सूर्यप्रकाश झाडाला मिळायला पाहिजे. दाट लागवडमध्ये ऑलवेज ह्युमिडिटी शेतामध्ये राहते, म्हणून दाट लागवड करायला नको. उंच गादीवाफ्यावरचा फायदा असा आहे की हिच्यामध्ये वापसा अवस्था लवकर येते, कारण आपण वातावरणाचं प्रमाण बघतोय की वातावरण बदलत चाललेलं आहे. अशा वातावरणामध्ये डाळिंब हे पीक ड्रायलँड हॉर्टिकल्चर क्रॉप आहे, याला अति शुष्क वातावरण लागत असतं, त्यामुळे सहजासहजी ताण बसतो झाडाला आणि आपण चांगल्या प्रतीनं उत्पादन घेऊ शकतो. म्हणून वेळोवेळी कशा प्रकारच्या आपल्याला छाटण्या करायच्या आहे त्याबद्दलचं आपण मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर झाडाची कॅनोपी पूर्ण डेव्हलप करून डबल लॅटरलचा वापर करून झाडाला पाणी शोधण्यासाठीच्या मुळा तयार करायच्या आहे. या मुळा तयार केल्यामुळे झाडामध्ये काटकता तयार होते. काटकता तयार केल्यामुळे झाडामध्ये प्रतिकार क्षमता तयार होते आणि प्रतिकार क्षमता तयार झाल्यामुळे चांगल्या उच्च प्रतीची उत्पादनक्षम आपण झाडं तयार करू शकतो. तर सुरुवातीपासून झाडांचं नियोजन करीत असताना आपल्याला झाडांच्या मुळांना पाणी शोधण्यासाठी नळी ऊन क्षेत्रामध्ये म्हणजे सा जिथं बारा वाजेचा सूर्यप्रकाश पडल्यानंतर सावलीच्या बाहेर मुळं मुळांना तयार करायचं आहे. याच्यामागचा फायदा असा आहे की या झाडांना सूत्रकृमी सहसासहजी लागत नाही, मुळा सडत नाहीत, त्यामुळे झाडाचं आयुष्य दीर्घायुष्य राहतं. दहा ते बारा वर्षापर्यंत सहज उत्पादन क्षमतेची झाडं आपण या पद्धतीमध्ये तयार करू शकतो. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्व आहे उच्च प्रतीच्या रोपांचा, कारण बऱ्याच डाळिंब क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवडी चालू आहेत आणि उच्च प्रतीची रोपं मिळण्याचं दुर्भिक्ष आहे. म्हणून चांगली गुणवत्तापूर्ण रोगमुक्त रोपांची लागवड टिश्यू कल्चर पद्धतीनं आपण करावी. त्याचबरोबर आताचा जो काळ आहे तिच्यामध्ये सहजासहजी दहा वर्षापर्यंत बाग आपल्याला घेऊन जायची आहे. मोठ्या प्रमाणामध्ये खर्च वाढलेले आहे. या खर्चाचं नियोजन करण्यासाठी आपल्याला शाश्वत उत्पादन देणारं डाळिंबसारखं पीक कमीत कमी एक हजार रोपांची लागवड असायला पाहिजे, म्हणजे साधारणतः तीन एकरपर्यंत, तेव्हा आपण या फळपिकांचं योग्य प्रकारे नियोजन करू शकतो. आपण माझं असं सांगणं आहे शेतकरी बांधवांना की हे क्रॉस पॉलिनेटेड क्रॉप आहे, म्हणजे याची जी फुलधारणा असते ही नर आणि मादी फुलं असतात, त्यामुळे परागीभवन चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. म्हणून आपण जे बहार नियोजनाचा जो प्रकार आहे तिच्यामध्ये चांगला सूर्यप्रकाश मिळत असेल तेव्हाच याचं पॉलिनेशन चांगलं होतं. म्हणून नवीन लागवड जे शेतकरी करणार आहेत त्यांनी आंबिया बहार म्हणजे साधारणतः नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये ताण आणि जानेवारीमध्ये फुलधारणा, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पूर्ण सेटिंग आणि जून जुलैमध्ये फळाचं हार्वेस्टिंग असायला पाहिजे. आता याच्यामध्ये काय आहे की मोठ्या प्रमाणामध्ये तेल्या, मर, सूत्रकृमी या रोगांचा प्रादुर्भाव होऊन शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात घाबरलेला आहे. पण तरीसुद्धा दाट लागवडी वाढत आहेत. आता दाट लागवडीचं नुकसान असं आहे की दाट लागवडीमध्ये झाडाला सूर्यप्रकाश पूर्ण मिळत नाही, उत्तर दक्षिण लागवडी केल्या जात नाही. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या पूर्व पश्चिम अशा लागवडी केलेल्या आहे, त्यामुळे झाडांवर सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे, सावली पडल्यामुळे पूर्ण झाडाला उत्पादन मिळत नाही व तिथं आपली फसगत होते. म्हणून उत्पादन घेत असताना याची उत्तर दक्षिणच आपण लागवड करायला पाहिजे. चौदा फुटाचं अंतर मोठं असायला पाहिजे, झाडाला चौफेर सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे, कारण याच्यामध्ये रोगराईचं प्रमाण कमी होतं, एखादी कीड पेस्ट लागण्याचं प्रमाण कमी होतं आणि मोठ्या प्रकारची फळं आपल्याला मिळतात. आता डाळिंब शेतीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण पान तयार करणे, म्हणजे बऱ्याच बांधवांना बहार मॅनेजमेंट हा विषय लक्षात येत नाही. तर आपण ज्या वेळेस फळ तोडणी करतो आणि नवीन बहारासाठी सुरुवात करतो तर त्यावेळेस फळाची त्या म्हणजे झाडाची छाटणी त्यावेळेस केली गेली पाहिजे. झाडाची छाटणी करून नवीन फांद्या तयार करून प्रत्येक फांदीचं पान ब्रॉड लीव्ज म्हणजे मोठे साईजची पानं तयार व्हायला पाहिजेत. या पानांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रकाश संश्लेषण तयार झालं पाहिजे, त्याच प्रमाणात फॉस्फरसचं प्रमाण वाढलं पाहिजे. म्हणजे ही पानं रेस्ट पिरियडमध्ये आपण तयार करून त्याची पानगड केली गेली पाहिजे. रोगग्रस्त कीडग्रस्त पानांची जर आपण पानगड केली तर मोठ्या प्रमाणात चांगली फळं आपल्याला मिळू शकत नाहीत. त्याचबरोबर आता तीन चार वर्षापासून कोलेटोट्रिकम, सर्कोस्पोरा, अल्टरनेरिया या रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. म्हणून आपण रेस्ट पिरियडमध्ये एक टक्का बोर्डो मिश्रण फवारणी केली गेली पाहिजे. स्वतः तयार केलेला बोर्डो मिश्रण आपल्या डाळिंब बागेमध्ये जेवढे रोग असतात ते महिन्यातून एक वेळेस चांगल्या क्वालिटीचा बोर्डो जर आपण मारला, स्प्रे केला तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या रोगांचं उच्चाटन होतं आणि आपल्याला चांगल्यात चांगल्या क्वालिटीचे फळं मिळतात. आज मार्केटमध्ये साधारणतः शंभर रुपयापासून ते दीडशे दोनशे रुपयापर्यंत डाळिंबाचे रेट आहेत आणि हे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा टिकून राहणार आहेत. पण उच्च प्रतीचे डाळिंब तयार करण्यासाठी आपल्याला अभ्यासपूर्ण डाळिंब शेतीमध्ये जायचं आहे. बिना अभ्यासपूर्ण डाळिंब शेती करणं अशक्य आहे. म्हणून वेळोवेळी याच्या नोंदवह्या ठेवणे आपण आवश्यक आहे, वेळोवेळी नोंद करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर वेदर डाटा, वर्षभराचा वेदर डाटा कसा असणार आहे, पुढच्या वर्षाचं वातावरण कसं असणार आहे, त्याचबरोबर पावसाचं प्रमाण कसं असणार आहे आणि आपण कोणता बहार सुखकर आपल्याला घेता येईल याचं नियोजन करणं आवश्यक आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना मृग बहार किंवा लेट आंबिया बहार घेण्याकडे कल असतो, पण रेग्युलर आंबिया बहारामध्ये सुद्धा जानेवारी फेब्रुवारी या पानगडीमध्ये जर आपण बहार घेण्याचा प्रयत्न केला आणि जून जुलैमध्ये उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला तर जून जुलै ऑगस्टपर्यंतचे रेटसुद्धा चांगले आहेत आणि या बहारामध्ये नुकसान पण आपलं कमी होतं. म्हणून शाश्वत डाळिंबाच्या बागा उत्पादन करण्यासाठी आपण जैन तंत्रज्ञानाचा अवलंब करावा एवढं माझं आग्रह आहे. आणि धन्यवाद. सर्व शेतकरी बांधवांनी प्रदर्शनाला अवश्य व्हिजिट करा. नमस्कार.